नमस्कार मित्रांनो, नवरी मिळे हिटलरला या मालिकेच्या आजच्या भागात आपल्याला असं बघायला मिळतं की लीला आता खूप खुश असते आणि म्हणत असते, पार्टनर आजचा माझा दिवस खूप छान गेला, एजे किती चांगले आहे, त्यांच्यामुळे मला आज खूप छान वाटतंय. आणि ती म्हणते आज खूप दिवसांनी मला नाचावं असं वाटतंय, त्यामुळे ती गाणं लावते आणि जोरजोराने नाचायला लागते, बेडवर चढते, उड्या मारते आणि खूप आनंदात असते आणि आनंदाच्या भरामध्ये ती बेडवरच उड्या मारत मारत नाचत असते. तेवढ्यात तिथे एजे येतो. एजे म्हणतो, काय मूर्खपणा आहे हा. एजे लीलाला ओरडतो आणि म्हणतो, लीला आत्ताच्या आत्ता बेडच्या खाली हो आणि बेड व्यवस्थित कर, तू मूर्ख आहेस का, कळते का तुला काय करते ते. लीला आता खूप घाबरते. ती आपला मोबाईल घेते आणि आधी गाणं बंद करते आणि म्हणते, सॉरी सॉरी, मी करते बेड नीट, मला माहिती आहे माझी चूक. त्यावर आता एजे म्हणतो, तू बरीच ना? लीला म्हणते, का, मला काय झालंय? त्यावर एजे म्हणतो, नाही, तू आज काहीही आर्ग्युमेंट केली नाही आणि स्वतःची चूक मान्य केलीस, नेहमीसारखं माझ्याशी भांडली नाहीस, त्यामुळे मला ऑड वाटतंय. त्यावर लीला म्हणते, एक मिनिट, तुम्हाला म्हणायचं काय, म्हणजे नेहमी नेहमी मीच भांडते का तुमच्याशी, म्हणजे तुम्ही काहीही करत नाही आणि मलाच मूर्खपणाला वेड लागलाय का मी भांडायला तुमच्याशी? त्यावर आता एजे म्हणतो, हे बघ, मी विनाकारण कोणाशी भांडत नाही, तू काहीतरी चुका करतेस म्हणून मी तुला बोलत असतो. त्यावर लीला म्हणते, मग मी स्वतःहून भांडते का तुमच्याशी, असं म्हणायचंय का तुम्हाला? एकतर आधी तुम्ही ओरडतात मला, फालतू कारणांवरून माझ्यावर चिडतात, पनिश करतात आणि म्हणून मग मला बोलावं लागतं. आता एजे म्हणतो, बास, तुझी बडबड बंद कर. आणि त्या तोंडावर तो हात ठेवतो आणि त्याला कळतं की हिचं अंग गरम आहे ते. तो तिच्या कपाळाला हात लावतो आणि चेक करतो हिला ताप वगैरे आलाय का, आणि त्याला कळतं की लीलाला ताप आलेला आहे. लीला म्हणते, काय झालं? एजे म्हणतो, तुला ताप आलाय. त्यावर लीला म्हणते, कसं शक्य आहे, मी आता नाचत होते. त्यावर एजे म्हणतो, तुझा नाचण्याचा आणि तुला ताप येण्याचा काय कनेक्शन आहे? आणि जर स्वतःला हात लावून नाही कळत कधी आपल्याला ताप आलाय का, मी सांगतोय तुला ताप आलाय, जा जाऊन आराम कर. लीला ऐकतच नसते. एजे म्हणतो, ही माझी ऑर्डर आहे, जाऊन आराम कर आणि कपडे चेंज कर, तुला स्वतःची काळजी घेता येत नाही हे मला माहिती आहे. लीलाला परत एकदा हे दिसून आलेलं असतं की एजे तिची किती काळजी करताय, तिला हक्काने रागवताय, पण तिच्यासाठी, तिच्या चांगल्यासाठी, आणि त्यातून त्यांची काळजी करणंच दिसत असतं. आता एजे सुद्धा लीलाचं काही ऐकत नाही आणि म्हणतात, लीला तू आधी स्वतःची काळजी घ्यायला शिक हा. तिला असं सांगतात आणि लीला सुद्धा आता कपडे चेंज करायला निघून जाते आणि एजंटच्या म्हणण्याप्रमाणे स्वागत असते. आता आजी जेवणासाठी आलेली असतात आणि सगळ्यांना विचारत असतात, प्रमोद आणि विराज कधी येणार आहे हे लक्ष्मी आणि सरस्वतीला विचारत असतात. आणि त्यासुद्धा सांगत असतात की आजी नवीन बिझनेस आहे ना, सेटअपला वेळ लागणार आहे आणि त्यामुळेच गणपतीच्या अगोदर ते येणार आहे तिकडे. आजी म्हणतात त्यांना भरभरून यश मिळो, काय पहिल्यांदा अभिरामला सोडून बिझनेस करताय ना, म्हणून काळजी वाटते. आता एजे तेवढ्यात खाली येतो आणि म्हणतो, जेवणाला काय बनवलंय? तेव्हा आजी सांगतात की मुगाची खिचडी बनवली आहे. मग एजे म्हणतो, बरं मला एका बॉलमध्ये काढून द्या, लीला खाली येणार नाहीये, तिला बरं वाटत नाहीये, त्यामुळे मीच जाऊन देतो. आता लक्ष्मी आणि सरस्वती म्हणतात, वा एजे आता तिची सेवा पण करायला लागले, डायरेक्ट रूम सर्व्हिस. पण शिट, आपल्याला लीलाचं तोंड भाजलेलं बघायला नाही मिळणार. त्यावर आता एजे खिचडी घेऊन वरती जातात. आता सरस्वती आणि लक्ष्मी म्हणतात आपल्यालाही जायला हवं आणि बघायला हवं की लीलाचं तोंड कसं भाजतंय ते, कारण आपण त्यामध्ये चिली सॉस टाकलाय ना, मग आता कळायला हवं आपल्याला, आपली मज्जाच सगळी निघून जाईल जर आपल्याला बघायला नाही मिळालं तर.
मग आता लक्ष्मी सरस्वती आयडिया करतात. लक्ष्मी म्हणते, आजी मी तूप देऊन आले आहे, एजेंना तूप दिलंच नाही, आणि ती वरती निघून जाते. सरस्वती म्हणते की आजी मी पापड देऊन आले, आणि लगेच तिच्या पाठोपाठ श्वेताही जायला निघते. दुर्गा म्हणते, एक मिनिट, काय चाललंय तुझं? श्वेता म्हणते, अहो लीलाच्या तोंडाला चव नसेल ना, मग जरा लोणचं देऊन येते. ह्या तिघी जणी वरती निघून जातात. आजींना जरा ऑड वाटतं. दुर्गाला कळालेलं असतं की यांचं काहीतरी चालू आहे, यांनी काहीतरी गोंधळ घालायला नको म्हणजे बरं, असं ती मनातल्या मनात म्हणत असते. या तिघी जणी आता वरती येतात आणि दरवाजाच्या बाहेरून डोकावून बघत असतात की आतमध्ये काय चाललंय ते. इकडे लीला आता नाटक करत असते की माझं खूप डोकं दुखतंय. तिला असं वाटतं की एजंटनी मला भरवायला हवं स्वतःच्या हाताने. एजे म्हणतो, लीला धरी खिचडी खाऊन घे, उठ आता, आणि गोळ्या घ्यायच्या आहे त्यामुळे संपव हे सगळं. लीला म्हणते, नाही मला भूक नाहीये, माझी इच्छाच होत नाहीये. एजे म्हणतो, हे बघ तुला हे खायचंय, मला काहीही माहिती नाही. तो आता लीलाकडे खिचडी देतो आणि स्वतःचं काम करायला लॅपटॉपवर निघून जातो. मग आता एजे तिच्याकडे बघत असतो, ती नाटकच करत असते की माझं खूप डोकं दुखतंय, आता बाबा असते ना त्यांनी स्वतःच्या हाताने मला भरवलं असतं, रेयू आणि बाबा नेहमी मला असंच करायचे, त्यामुळे मला लगेच बरं वाटायचं. आता एजे तिथे येतो आणि म्हणतो की दे मी भरवतो तुला खिचडी. आता लीलाला खूप आनंद होतो. एजे स्वतःच्या हाताने लीलाला खिचडी भरवतो, पण खिचडीमध्ये चिली सॉस टाकलेला असतो, ती खूप तिखट असते. पहिलाच घास खाताच लीलाला खूप तिखट जाणवतो. ती खूप मोठ्याने ओरडायला लागते आणि म्हणते खूप तिखट आहे, माझं तोंड भाजतंय. हे सगळं लक्ष्मी सरस्वती आणि श्वेता बाहेरून बघत असतात आणि त्या हसत असतात. आता एजे लीलाला पाणी आणून देतो आणि म्हणतो खिचडी कसं काय तिखट आहे, ती तर मुगाची खिचडी आहे ना. मग तो म्हणतो थांब मी ट्राय करून बघतो. तो ट्राय करायला जाणार तेवढ्यात तिथे लक्ष्मी सरस्वती आणि श्वेता येतात आणि म्हणतात नको नको एजे, ती म्हणते ना काहीतरी प्रॉब्लेम येऊन प्रॉब्लेम झाला असेल, आम्ही दुसरी खिचडी घेऊन येतो, तुम्ही नका ट्राय करू. आता एजेंना कळलेलं असतं की यांनी काहीतरी प्रॉब्लेम केलाय, त्यामुळे एजे म्हणतो शांत बसा, मला ती खिचडी द्या आणि मध्ये कोणी बोलायचं नाहीये, काहीतरी प्रॉब्लेम झालाय ना मग मला चेक करू द्या. त्यावर आता एजे खिचडी खातो. त्याला जाणवतं की यामध्ये चिली सॉस टाकलेला आहे आणि यांनीच हे काही कांड केलेलं आहे ते. आणि तो म्हणतो किती तिखट आहे हे. त्यांना कळतं की ह्या तिघींनीच काहीतरी केलंय, कारण यांनीच खिचडी बनवली. त्या तिघींवरही तो खूप ओरडतो आणि त्यांना रूममधून बाहेर जायला सांगतो. तिघी जणी खूप घाबरतात आणि रूमच्या बाहेर पळून येतात. इकडे एजे म्हणत असतो काय मूर्खपणा आहे, यांना एवढी साधी जबाबदारी घ्यायला जमत नाही आणि लीलाच्या मागे अशा हात धुवून लागल्यात या. त्याला आता कळलेलं असतं की ह्या मुद्दाम लीलाला त्रास देण्याचा प्रयत्न करतायत. आता खाली किशोर आलेला असतो. आजीला म्हणतो आजी काय करतेस? आजी म्हणते अरे ये, तुझीच वाट बघत होतो जेवणासाठी. आता एजे खाली येतो आणि तिघी सुनांवर तो खूप ओरडतो. म्हणजे दुर्गा त्यात नसते, पण लक्ष्मी सरस्वती आणि श्वेता या तिघींवर तो खूप ओरडतो आणि म्हणतो तुम्ही मुद्दाम लीलाच्या खिचडीमध्ये तिखट घातलं, माझं जेवण कुठे, माझी खिचडी कुठे, वाढा मला.
आता लक्ष्मी खिचडी आणून देते. एजे ती ट्राय करतो आणि म्हणतो, या खिचडीत तिखट नाहीये, म्हणजे फक्त लीलाच्या खिचडीत तुम्ही तिखट घातले, मुद्दाम तिला त्रास व्हावा, तिला तोंड तिचं भाजावं म्हणून तुम्ही असं केलं. हे सगळं तुम्ही जे वागतायत ना ते खूप घाणेरडा प्रकार आहे, खूप खालच्या तलाचं तुम्ही वागताय, एवढं लक्षात ठेवा. आणि याची पनिशमेंट तुम्हाला एक ना एक दिवस नक्की मिळणार. आत्ता मला लीलाची काळजी आहे, त्यामुळे मला तिच्यासाठी जेवण बनवायचं आहे, नाहीतर तुम्हाला आत्ता शिक्षा दिली असती. आणि तिला मुद्दाम त्रास द्यायचा प्रयत्न करू नका, नाहीतर गाठ माझ्याशी आहे एवढं लक्षात ठेवा. आता घडलेला सगळा प्रकार सगळ्यांच्या समोर आलेला असतो. दुर्गा मनातल्या मनात विचार करत असते, मला वाटलंच होतं या तिघींनी काहीतरी गोंधळ घातला. आता हे जे स्वतःहून लीलासाठी गोड पदार्थ बनवत असतात, तिचं तोंड भाजलेलं असतं म्हणून लीला हे सगळं वरून बघत असते आणि ती म्हणत असते, एजे मला किती धक्के देणार आहात, आधी मला जेवण भरवलं, नंतर माझ्यामुळे या तिघींवर ओरडलात आणि आता माझ्यासाठी स्वतः स्वयंपाक बनवतायत. लीला खाली येत असते. आता आजींना सुद्धा हे सगळं दिसत असतं. आजी खूप खुश असतात की एजे लीलाची एवढी काळजी घेत आहे. एजे स्वतःहून लीलासाठी जेवण तयार करत असतात आणि तिघींना खूप ओरडत असतात. या तिघींचे चेहरे पडलेले असतात. ते त्यांचं काहीच ऐकून घेत नाही. श्वेता आणि सरस्वती त्यांना खूप समजवण्याचा प्रयत्न करतात, पण एजे म्हणतात नाही, मला कळलंय तुम्ही सगळं मुद्दाम करताय, त्यामुळे सावरासावर करू नका आणि एका शेफला तुम्ही सांगू नका की कुठल्या पदार्थात तुम्ही काय टाकलंय. मला चांगलंच कळतंय तुम्ही लीलाच्या खिचडीत किती तिखट टाकलं होतं ते. आता ते लीलासाठी वरती जेवण घेऊन जात असतात. तेवढ्यात लीला खाली आलेली असते. एजे म्हणतो, लीला तुला सांगितलं होतं ना खाली यायचं नाही, आराम करायचं असं, आणि चल आलीच आहेस तर बस आता जेवण करून घे. लीलाला आता स्वतःच्या हाताने ते सगळं वाढून देत असतात आणि लीला म्हणते, एजे माझी खरंच इच्छा नाही हो जेवायची, काहीच खावंसं वाटत नाही मला. त्यावर एजे आता स्वतःच्या हाताने तिला घास भरवतात. हे सगळं आता तिघी सुना, श्वेता, आजी आणि किशोर सगळे बघत असतात. किशोर मनातल्या मनात म्हणतो की एजे हे जरा जास्तच होतंय हा, एवढी बाजू घ्यायची तू तुझ्या बायकोची. आता या लिंबू टिंबू सुनांकडनं काही होणार नाही, यांची एक टीम बनवली पाहिजे आणि त्यात मीही सामील झालं पाहिजे. आणि मग दुर्गा आता मनातल्या मनात विचार करते की श्वेता, सरस्वती आणि लक्ष्मी या तिघींच्या मूर्खपणामुळे ना एजे आणि लीला दूर जायचे सोडून जवळच येत आहेत आणि यांना एवढी साधी गोष्ट सुद्धा कळत नाहीये. किशोर सुद्धा मनातल्या मनात विचार करतो की एजे आणि लीला तुमच्यामुळे ना म्हणजे सगळे डाव उधळले जात आहे. आधी तो विक्रांत गेला, आता साळुंकी सुद्धा निघून गेला, त्याचाही बंदोबस्त तुम्ही केला. पण एक लक्षात ठेवा, तुम्हाला दोघांना लवकरात लवकर वेगळं कसं करता येईल ना याचा मी बंदोबस्त करणार आहे. आता एजे लीलाला रागवत असतो, तिला थंडी वाजत असते, त्यामुळे तो म्हणत असतो की म्हणून सांगितलं होतं तुला रूमच्या बाहेर येऊ नकोस, मी आणतो तुला ते जेवण, पण नाही, तुला ऐकायचंच नाहीये. आधी तू पाण्यामध्ये भिजलीस, नंतर सनरूफ ओपन केलं आणि मस्त गार हवा घेतलीस, म्हणून आता आजारी पडलीस. तुला ऐकायचंच नाहीये ना माझं, तुला स्वतःची काळजीच घ्यायची नाहीये. त्याचं हे गोड रागवणं बघून आजी खूप खुश होत असतात. आता लीला एजेंना घास भरवत असते आणि म्हणत असते की घ्या तुम्ही खा. एजे म्हणतो हे काय आता नवीन? सगळेजण हे बघून आश्चर्यचकितच होता की या दोघांचं चाललं काय, सगळ्यांसमोर नवरा बायकोचं प्रेम उतू येताना दिसतंय. श्वेता तर तोंडावरच पडलेली असते.
मग आता लीला म्हणते, तुम्ही खिचडी खाल्ली ना, तुम्हालाही तिखट लागली असेल, त्यामुळे हा गोड पदार्थ तुम्हीही खा. तुम्हाला तिखट खिचडी खाल्ल्यामुळे तुम्ही माझ्यासोबत तिखट तिखट बोलताय, आता हे गोड खा आणि शांत व्हा. आजी सगळं बघून खूप खुश होतात. आजी मनातल्या मनात विचार करतात की असंच आयुष्यभर एकमेकांच्या सोबत राहा. हे गोड छोटे छोटे आनंदी क्षण ना हेच तुम्हाला एकत्र बांधून ठेवतील. तुम्हाला एकत्र यायची माझी इच्छा लवकरच पूर्ण होणार आहे आणि आता तुम्ही एकमेकांची अशीच साथ द्या, एवढंच मागणं आहे देवाकडे माझं. आणि आजी खूप खुश होत असतात. आता एजे लीलाच्या हाताने जेवण करतो. हे सगळं बघून दुर्गा तर खूपच शॉक होते. तिला कळतच नसतं की एजे कसं वागताय. एजेंचं हे रूप तिला पहिल्यांदाच बघायला मिळतं. एजे आणि लीला सगळ्यांना विसरून फक्त एकमेकांचा विचार करताय आणि आजूबाजूला कोणी आहे हे सुद्धा त्यांना कळत नाहीये. आता एजे आणि लीला एकमेकांकडेच बघत बसतात आणि आजी सुद्धा त्यांच्या दोघांकडे बघत असतात. आता लीला जेवण करायला लागते. एजेंनाही खूप आवडतं की तिने आपलं म्हणणं ऐकलेलं असतं आणि लीला सुद्धा एजेंकडे बघत असते. एकमेकांमध्ये ते हरवून गेलेले असतात. हे सगळं बाकीच्यांना सहनच होत नसतं. तिघी सुना तर अगदी तोंडावर पडलेल्या असतात. त्यांचा चांगलाच माज एजेने उतरवलेला असतो. आता एजे आणि लीला एकमेकांसोबत कम्फर्टेबल झालेले असतात. एकमेकांची सवय त्यांना लागलेली असते आणि एकमेकांचा स्वभाव सुद्धा ओळखायला लागलेले असतात. ते ते एकमेकांसोबत घालवलेला टाइम सुद्धा एन्जॉय करत असतात. एकमेकांसमोर त्यांना काहीच दिसत नसतं. आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो.